आहे तो राज्य सरकार करणार का?
भविष्यात काय होईल याचा वेग तर मी घेऊ शकत नाही. आपण कागदपत्रांवर आणि जी आर आणि शासन निर्णयांवर विश्वास ठेवला पाहिजे. अशा पद्धतीचा कुठेही लेखी आदेश, शासन निर्णय, कुठं सर्क्युलर आलेला आहे का? नाही. तर अशा पद्धतीनं विनाकारण महिलांमध्ये संभ्रम निर्माण केला जातोय, याच्यामध्ये काहीही तथ्य नाही.
परंतु आलेल्या वृत्त ज्या बातम्या वृत्तपत्रात प्रसा प्रसारित होतात त्या संदर्भात खुलासा वगैरे काही होणार आहे की नाही? कारण की सामान्य नागरिकांमध्ये, महिलांमध्ये या संदर्भातलं संभ्रमाचं वातावरण आहे.
आता तुम्ही आहे ना, तुमच्या माध्यमातूनच मी खुलासा केलेला आहे आणि कुठे ना कुठेतरी एक अनौपचारिक जी काही संवाद पत्रकारांसोबत झालेला होता त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा कधी कुठं विषय झालेला नव्हता, पण मिसकोट करण्यात आलेला आहे. खरं तर एक जबाबदार वर्तमानपत्र आहे आणि अशा पद्धतीनं मिसकोट करणं हे चुकीचं आहे. लोकांमध्ये त्याचा वेगळ्या पद्धतीचा संदेश जात असतो आणि मी म्हटल्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या संदर्भामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये भूमिका स्पष्ट केलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेली आहे, उपमुख्यमंत्री अजितदादांनी केलेली आहे. कुठलाही आमदार, आज मी आमदार म्हणून आहे किंवा माझ्या व्यतिरिक्त इतर जे आमदार असतील, कोणालाही सध्याच्या परिस्थितीमध्ये कुठल्या शासकीय योजनेमध्ये कशा पद्धतीनं काय होणार हा बोलण्याचा नैतिक अधिकार नाहीये. तो राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना
माजी मंत्री आणि
एकवीसशेचा लाभ मिळेल का?
कालावधी.
एकवीसशेचा लाभ मिळणार का?
आदितीजी. अ,